उचित ते काय जाणावे दुर्बळे । थोरिवेचें काळें तोंड देवा ॥ देतो हाका कोणी नाइकती द्वारीं । ओस कोणी घरीं नाहीं ऐसें ॥ आलिया अतीता शब्दे समाधान । करिता वचन कायवेंचे ॥ तुका म्हणे तुम्हां साजे हें श्रीहरी । आम्ही निलाजिरी नाही ऐसीं। मध्ये भक्तीमध्ये काय उचित आहे, काय चांगले आहे हे मी दुबळा काय जाणणार आहे. पण एवढे मात्र मी जाणतो की जो कोणी परमार्थामध्ये, जो कोणी आपल्या भक्तीमध्ये गर्व करतो त्याचे तोंड नेहमी काळेच होते. जसे एखाद्याच्या घरी कोणी नसते आणि आपण जर त्याच्या दारातून ओ दिली तरीही कोणी ऐकत नाही, कारण त्या घरामध्ये कोणीच नसते तर कोण ओ देणार आहे. तसेच मी तुम्हाला हाक देऊनही तुम्ही काहीच बोलत नाहीत. अहो देवा, अहो दारात आलेल्या पाहुण्यांचे गोड शब्दाने समाधान केले तर काही खर्च आहे काय? दारात आलेल्या पाहुण्यांचे चांगल्याच शब्दांनी समाधान करावे, त्यामध्ये आपल्याला काहीही खर्च लागणार नाही. तुकाराम महाराज म्हणतात की देवा, तुमच्या थोरपणाच्या मानाने ते तुम्हाला साजेसे आहे, ते तुम्हाला शोभतेही, पण आम्ही पण एवढे निलाजिरी नाहीत.